गणेशोत्सव आणि अन्य कार्यक्रमात डॉल्बी आणि लेझर किरणांचा अतिवापर होत आहे. यामुळे नागरिकांना यांचा त्रास होत असल्यामुळे वारंवार तक्रारी करून सुद्धा पोलीस प्रशासन आणि प्रदूषण महामंडळ याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे मिरज व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विराज कोकणे, जिल्हा संघर्ष समितीचे तानाजी रुईकर, भाजपचे नेते ओमकार शुक्ल आणि ॲडव्होकेट चंद्रशेखर कुलकर्णी यांनी न्यायालयीन लढाई लढण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. याबाबत त्यांनी पोलीस निरीक्षक मिरज शहर आणि निरीक्षक प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या विरोधात मिरज प्रांताधिकारी यांच्याकडे दावा दाखल केला आहे. शहरात गणेशोत्सव आणि अन्य विविध कार्यक्रमात डॉल्बी व लेझर लाईटचा मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याने याचा नागरिकांना व वृद्ध लोकांना मोठा त्रास होत आहे. याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील राजकीय दबावाने पोलीस कारवाई करत नसल्याने याबाबत आता न्यायालयीन लढाईला सुरुवात करण्यात आली आहे. या विरोधात आता प्रांता मिरज प्रांताधिकारी यांच्याकडे दावा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे गणेशोत्सव काळात प्रांताधिकारी यांच्या सुनावणीकडे आता सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
आज आम्ही मिरज प्रांत अधिकारी सो यांच्याकडे डॉल्बी व लेझर याच्या बाबतीत आम्ही कायदेशीर आता कारवाई लढण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यांना आम्ही पोलीस प्रशासन आणि निरीक्षक प्रदूषण नियंत्रण मंडळ विश्रामबाग यांना कायदेशीर नोटिसा देऊन याच्यावर म्हणणे माग म्हणणे मागितलेले आहे. आजपर्यंत जे काय डॉल्बीच्या बाबतीत आणि लेझरच्या बाबतीत गणेशोत्सवाच्या वेळेस त्याच पद्धतीनं इतर वेळेला जो काय याचा वापर केला जातो, हे जे काय ध्वनी प्रदूषण होत आहे या बाबतीत माननीय उच्च न्यायालयानं या बाबतीत ज्या काय अटी व शर्ती घातलेल्या आहेत त्या अटी व शर्तींचं पालन न करता ज्या काय गोष्टी प्रत्येक सणाच्या वेळेला डॉल्बी आणि लेझरचा जो काय वापर चालू आहे, शिवजयंती असेल, इतर कोणत्याही जयंती असतील, त्याच पद्धतीनं गणेशोत्सव आणि जास्तीत जास्त करून गणेशोत्सव काळात त्याचा वापर अति होतो. या डॉल्बीमुळं व या लेझरमुळे अनेकांना कर्ण कानाचे त्याच पद्धतीनं डोळ्यावर परिणाम झालेले आहेत. त्याचे सर्व पुरावे आम्ही माननीय प्रांत साहेबांना देत आहोत, दिलेले आहोत. वेळच्या वेळी शांतता कमिटीची मीटिंग असेल किंवा ज्या ज्या बैठका होतात त्या त्या वेळेला ही डॉल्बी बंद झाली पाहिजे या बाबतीत आम्ही मागणी केलेली आहे. आज जो काय ह्या डॉल्बीच्या माध्यमातून आणि लेझरच्या माध्यमातून जो काय जे काय स्वरूप आलेलं आहे या उत्सवांना, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. पारंपरिक वाद्य व जे काय नियमाने त्याच पद्धतीनं जे काय आपल्या संस्कृ हिंदू संस्कृतीप्रमाणे जे उत्सव साजरे व्हायला पाहिजेत त्याचं स्वरूप कुठंतरी आता वेगळं यायला चालू झालेलं आहे आणि हे थांबावं म्हणून आम्ही कायदेशीर आता लढाईला सुरुवात केलेली आहे. या बाबतीत मिरजेतले अनेक लोक, अनेक मंडळं, त्याच पद्धतीनं नागरिक, वृद्ध जे काय आम्हाला सहकार्य करले त्यांचंही मी आभार मानतो. आणि हा लढा जोपर्यंत डॉल्बी बंद होणार नाही तोपर्यंत आम्ही लढा सुरू ठेवणार आहोत आणि ज्या ज्या कायदेशीर मार्गाचा वापर करता येईल तो करणार आहोत. आमची एवढीच प्रशासनाला विनंती आहे. डॉल्बी आणि लेझरच्या बाबतीत माननीय उच्च न्यायालयानं ज्या काही अटी व नियम घातलेले आहेत त्या नियमानुसारच साजरा करावा किंवा डॉल्बी वाजवावी किंवा लेझर तर पूर्ण बंद करावं. अनेक आमच्याजवळ दवाखान्यातले डॉक्टर्स असतील, त्याच पद्धतीनं रुग्ण असतील, यांच्या यांच्यातसुद्धा आम्ही रिपोर्ट्स घेतलेले आहेत आणि योग्य वेळी योग्य त्या ठिकाणी आम्ही त्या बाबतीत ते सर्व सादर करून हा लढा आम्ही आता सुरुवात केलेली आहे आणि जोपर्यंत थांबणार नाही हे डॉल्बी आणि लेझर तोपर्यंत हा लढा सुरू राहील.